शेतकरी मित्रस्वन, महाराष्ट्र शासन कृषी विभाग, उपविभागीय कृषी अधिकारी शहादा, तालुका कृषी अधिकारी शहादा, मंडळ कृषी अधिकारी म्हसावद यासना करतीन शेतकरी भाऊसले nanourea आणि नॅनो डीएपी दिनं, याना फायदा आणि याना वापर कसा कराना यानी माहिती सांगी. मित्रस्वन, आपण म्हसावद या गावले म्हसावद शिवमा येल शेतस. nanourea nanodap यासनी फवारणी श्री विकास चौधरी यासना खेतमा यांनी फवारणी करी राहनोत आणि यांना फायदा काय होतीन याना करता आपण आठे येल येतस आणि स्वतः शेतकरी याबाबत दोन शब्द बोली राहणार.
माझे नाव विकास भरत चौधरी, राहणार म्हसावद, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. हे नॅनो टेक्नॉलॉजीचं आपलं युरिया आणि डी ए पी आहे. आम्ही शंभर टक्के अनुदानावर कृषी विभागामार्फत आणलेलं आहे. तर आम्ही कपा कापसा पिकावर या फवारणी करत आहे.
प्रभारी मंडळ कृषी अधिकारी जाकीर शेख यासनी nanourea आणि नॅनो डीएपी बाबत दोन शब्द माहिती सांगी. यानाबाबत शेतकरी भाऊसले फायदा समजाडीसनी सांगात. इफको nanourea आणि डी ए पी पाणी खत आई एक नवीन नत्र आणि स्फुरदनं पाणी खत निघेले, जे पिकेसना वाढ व्हावाना करता, त्यांना विकासना करता पिकेसले ज्यांनी गरज राहस ते नत्र आणि स्फुरद या घटक पुरावस. जगमा बटासमा पहिले nanourea आणि डी ए पी बनावाना मान इफकोले भेटना. nanourea काय रास? nanourea आई पाणीनागत नत्रानं खत शे. त्यानामा नत्र नॅनो कणसना स्वरूपमा रास. त्यानामा नॅनो नत्र कणसना आकार हाव तीस ते पन्नास नॅनोमीटर इतला रास. नॅनो युरियाना वैशिष्ट्ये. नॅनो युरियामा नत्राना कण एकदम बारीक राहावामुळे त्या एकजूट राहतस. तसंच त्यासनं पृष्ठभागनी जागा नेहमीना युरियापेक्षा दहा हजार पट जास्त राहावामुळे त्यासनी काम करानी ताकद नव्वद टक्कापर्यंत रास, जी ताकद नेहमीना युरियामा तीस ते पन्नास टक्का रास. नॅनो युरियामा नत्र उपलब्ध स्वरूपमा राहावामुळे पिकेसनी नत्रनी गरज एकदम मस्त भागी जास. नॅनो डी ए पी म्हणजे काय? नॅनो डी ए पी आई एक नवीन पाणी खत शे. त्यानामा नत्र आठ टक्का, स्फुरद सोळा टक्का हे. नॅनो डी ए पीमा कणसना आकार शंभर नॅनोमीटरपेक्षा कमी हे. आव एकदम भारी गुणमुळे बियाणं नाही ते मुळासना मधमा नाही ते मग पानेस्वरना छिद्रासमय बरोबर मधमा चालणं जास.
बियाणानी जोमशक्ती वाढस, हरितद्रव्य जास्त बनस, प्रकाश संश्ले संश्लेषण चांगलं वस, पिकनी गुणवत्ता आणि पिकनं उत्पादनमा वाढ वस. nanourea आणि नॅनो डीएपी वापरमुळे खर्चमा बचत वस, पिकेसनी पौष्टिकता वाढस. नॅनो युरियानी पाचशे एम एलनी एक बाटली आणि पंचेचाळीस किलोनी पंचेचाळीस किलोनी युरियानी एक गोणी यासनी काम करानी ताकद सारखी रास. त्यानाप्रमाणे नॅनो डी ए पीनी पाचशे एम एलनी एक बाटली आणि पन्नास किलोनी एक गोणी यासनी काम करानी ताकद सारखी रास. साठवणूक, वाहतूकना खर्च कमी वस, हवा, पाणी आणि जमीन यासनी खराबी थांबस. याना संगे जैविक उत्तेजक, विद्राव्य खत आणि कीटकनाशक, तणनाशक यासनी बी फवारणी लेता यस. फक्त एकत्र कराना पहिले सुसंगत चाचणी करानी. यासनी कार्यक्षमता नव्वद टक्कापेक्षा जास्त हे. याना वापर करामुळे माती, हवा आणि पाणीनं प्रदूषण कमी वस. जैवसुरक्षा, पर्यावरण विषमुक्त शाश्वत शेतीना करता चांगलं हे. आई फवाराना करता फ्लॅट फॅन किंवा कट नोझल फवारणी पंपना वापर करा. फवारा सकाळले नाही ते संध्याकाळले माराना. जवळ पाण्यास्वर वस नाही रा रवाव. फवाराना करता स्वच्छ पाणीना वापर करा. nanourea किंवा नॅनो डीएपी विषारी नाही हे, पण फवारा मारताना मास्क, हातमोजासना वापर कराना. कोरडी जागामा ठेवानं. धाकला पोरे, पायल जनावरे यासना पण दूर ठेवानं. वापराना पहिले नॅनो खतनी बाटली चांगली हलावानी. जास्त कालावधीनं पीक होई ते तीन फवारण्या कराण्या. शिफारसप्रमाणे एक लिटर पाणीमा दोन ते चार एम एल नॅनो खत वापरानं. मित्रस्वन, धन्यवाद.